मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, <clears throat> ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत नाहीये, मुलांचं शिक्षण होतंय त्यांना नोकरी लागत नाहीये, गुरुजी नोकरी आहे तर विवाह होत नाहीये, चांगला मुलगा किंवा चांगली मुलगी आम्हाला मिळत नाहीये विवाहासाठी, गुरुजी विवाहाला पाच वर्ष दहा वर्ष झाले, संतती सुख नाहीये, कधी नेमकं संतती सुख आहे आमच्या नशिबात, वास्तुयोग कधी आहे, वाहनयोग कधी आहे, कर्ज खूप झालंय हे फिटेल की नाही, मला एखादी प्रॉपर्टी घ्यायची आहे, याचबरोबर मी परदेशात राहिलेलं चांगलं आहे की मायदेशी यावं, यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर आपल्याला आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला ते उत्तर देतील आणि याने नक्की आपल्या जीवनातील अडचणी कमी व्हायला आपल्याला मदत होईल. या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तूळ राशीमध्ये येतोय. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. मीन राशी, लग्न भाव ज्याला आपण तनुभाव म्हणतो, लग्नी शनी महाराज विराजमान आहेत. शनी महाराज लग्नी आले की अतिताईपणा करू देत नाही, विचारानं शांततेनं निर्णय घ्यायला लावतात. एखादा निर्णय एकदा नाही दहा वेळेला घ्यायला लावतात आणि मगच ते उत्तर देतात. <clears throat> अशी काहीशी परिस्थिती तुमची राहणार आहे. लवकर कोणाला मतच देणार नाही तुम्ही, थांबा म्हणाल आणि ते योग्य असेल. आणि लग्नी शनी महाराज असल्या कारणानं सर्व गोष्टी अगदी ते नियंत्रणात आणतात बरं का. लग्नेश जो आहे गुरुग्रह हा चतुर्थात गेलेला आहे, त्यामुळे मीन राशीचे लोक या महिन्यामध्ये वास्तू घेण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा निर्णय घेणार आहे.
शेती जमीन, एखादं वाहन असेल किंवा आणखी काही खरेदी असेल, ही ठरलेली आहे, परंतु विचारपूर्वकच होईल, हे बाकी शाश्वत आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय आणि या धनस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह तेरा सप्टेंबरला कन्या राशीतनं तुळा राशीमध्ये येतोय राशी परिवर्तन करून. धनेश ज्या वेळेला धनस्थानातनं सप्तमामध्ये असतो त्यावेळेला अत्यंत चांगली मुलगी आणि अत्यंत चांगला मुलगा पती पत्नी स्वरूपामध्ये राहतात. म्हणजे कसे की त्यांचा विवाह जुळतो, मुलगा असेल तर त्याला मुलगी मिळते, मुलगी असेल तर मुलगा मिळतो वर. मग तो स्वतःच्या पायावर उभा आहे, चांगली धनप्राप्ती करणार आहे आणि कुटुंबातील एखाद्या सदस्याकडनं विवाह निश्चित केला जातो. परंतु हे जर कार्य करायचं ते तेरा सप्टेंबर पर्यंत करा, त्याच्या पुढे शक्यतो ते टाळा. कारण की धनस्थानाचा स्वामी ज्या वेळेला अष्टमात जाईल त्यावेळेला चुकीच्या मार्गाने पैसे जातात, सट्ट्यामध्ये, लॉटरीमध्ये, जुगारामध्ये आणि नवे नवे शेअर मार्केटमध्ये सुद्धा पैसे डुबण्याचा चान्स असतो. बरेच लोक म्हणतील गुरुजी धनस्थानातला ग्रह अष्टमात गेला तर त्यातनं धनप्राप्ती होण्याचा योग असतो. हो असतो ना, परंतु इथे तुळा राशीचा मंगळ हा अतिरेक करतो, बिभत्सपणा करतो, थांबत नाही. थोडे पैसे मिळाले की अपेक्षा वाढते आणि तो त्याच्यामध्ये फसून जातो. असं जर होऊ द्यायचं नसेल तर शांतता, स्वतःच्याही मनाचा विचार गरजेचा आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा पंचमात्न षष्टामध्ये जातोय चौदा सप्टेंबर या दिवशी. मग तृतीयेश पंचमात आहे. मुलांची शक्ती, मुलांचं शिक्षण, मुलांची प्रगती तुम्हाला अनुभवायला मिळेल. मुलांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होणं, मुलांचं परदेशात शिकायला जाणं, मुलांचा उच्च शिक्षणासाठी असलेला अट्टहास असणं, तो तुम्हाला पूर्ण करावा लागेल आणि तो लाभदायक आहे त्यांच्यासाठी. मग पराक्रम स्थानातला ग्रह ज्यावेळेला पंचमातनं षष्टात जाईल चौदा सप्टेंबरच्या नंतर आपल्यापेक्षा लहान बहिणीला, भावाला शरीर इजा जाणवते, आरोग्याचा प्रश्न संभवतो आणि त्यामुळे तुम्हाला त्यांच्यासाठी काही आर्थिकतेची मदत करावी लागू शकते, हे विसरून चालता कामा नये. <clears throat> चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सप्तम स्थानामध्ये येतोय. कधी येतोय तो? तर पंधरा सप्टेंबरला, तोपर्यंत षष्टात असणार आहे. आईच्या प्रकृतीलाही तोपर्यंत शरीरपीडा आहे, डॉक्टरांची भेट ठरलेली आहे, त्यामुळे वेळेवरतीच मार्गदर्शन घ्या. आणि पंधरा सप्टेंबर नंतर ज्या वेळेला तो राजयोगात येईल, बुध ग्रह भद्र नावाच्या राजयोगात येणारे सूर्यदेव दोन दिवसांनी येऊन त्यांना भेटणार.
मग तिथे बुधादित्य योग होईल. अत्यंत बुद्धिमत्तां वरिष्ठम अशा पत्नीची प्राप्ती, अत्यंत हुशार अशा पतीची प्राप्ती आणि नातेवाईकातनं असलेलं ते स्थळ अत्यंत आपल्या जीवनाला प्रगती देणारं ठरणार आहे. पार्टनरशिपमध्ये तर अगदी धनप्राप्तीचा योगच आहे तुमच्यासाठी. जो म्हणून व्यवसाय ढबकायला चालला होता त्याच्यामध्ये लाभाचे योग अचानक आल्यानं गती प्राप्त झालेली आहे. उत्कर्ष आहे, सुवर्ण कालखंड आहे आणि अत्यंत लाभाचे प्रसंग येत आहे. <clears throat> पंचम स्थानाला संततीचं स्थान. गुरुजी आम्ही चान्स घेतला पाहिजे का? हो, घ्यायला हरकत नाही. शुक्र महाराज तिथे आहे चौदा सप्टेंबर पर्यंत. वीर्याची, तेजाची, ओजाची शक्ती लाभणार आहे तिथे. शिक्षणामध्ये सुद्धा चांगलं मार्गक्रमण होत आहे. थोडासा फिरण्यासाठी वेळ जातोय, फक्त अति तिथे खर्च तुम्ही करू नका, अति तुम्ही पैशांची उधळपट्टी करू नका. शुक्र पंचमात आला की त्याला ते स्थान लाभतं, खर्च जास्त होतो. षष्ठ स्थानामध्ये <clears throat> सिंह राशी आहे. सूर्यदेव स्वतः सोळा तारखेपर्यंत, सप्टेंबर पर्यंत त्या राशीमध्ये स्वतःच्या विराजमान आहे. विपरीत राजयोगामध्ये आहे, लाभदायक आहे. शत्रूला अगदी दैनीचं बळ दाखवणार, ताकद, शक्ती, ओज आहे. शत्रू तुमच्यासमोर टिकणारच नाहीये मीन राशीवाल्यांसमोर. शत्रूंनाही मित्र तुम्ही करून घेणार आहात. आणि ज्या वेळेला सोळा तारखेनंतर ते कन्येत जातील, मामाच्या मुलीबरोबर विवाह, ऑफिसमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीबरोबर विवाह, त्याचबरोबर जीवनामध्ये अनेक सुखदुःखाच्या प्रसंगातनं पुढे जाण्याचा योग, भागीदारीमध्ये बाकी सुवर्ण संधी आलेली आहे, तिचा लाभ तुम्ही करून घ्या. बिझनेस व्यवसाय बंद करायची घाई करू नका. <clears throat> सप्तमेश सप्तमात आहे, सुंदर अशा पत्नीची प्राप्ती, सुंदर अशा पतीची प्राप्ती आहे. अष्टम स्थानात तुळा राशी आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा चौदा सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय, सिंह राशीत येतोय. तोपर्यंत तो पंचमात आहे. अष्टमेश पंचमात असणं मुलांवरती संकट, मुलं एखाद्या वाईट व्यसनाला, नादाला लागणं, मुलांवरती संस्काराची गरज आहे. मीन राशीवाल्या लोकांनी लक्षात ठेवा. एकदम डोळे झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. बाहेर शिकायला ठेवलंय, संपर्कात राहा, फोन करा, त्यांच्याशी बोला, संवाद साधा, तर ती गोष्ट होईल. पैसे दिले म्हणजे विषय संपला असं होत नाही. भाग्यस्थान वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळ ग्रह आहे या स्थानाचा, आणि हा मंगळ ग्रह सप्तमातनं अष्टमात येतोय तेरा सप्टेंबरला. मग भाग्य जोपर्यंत सप्तमात आहे तेरा सप्टेंबर पर्यंत, तोपर्यंत घाबरण्याचं कारण नाही. गुरूंची शक्ती तुमच्या बरोबर आहे.
आध्यात्मिक शक्ती तुम्हाला तडजोड करू देत नाहीये. पण जेव्हा तो तेरा तारखेनंतर अष्टमात येईल त्यावेळेला गुरुनिंदा टाळा, आपण केलेले मंत्र जप अनुष्ठान सर्वत्र सांगणं टाळा, स्थिर राहा, आढळ राहा. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा सप हा चतुर्थात आहे आणि सप्तम दृष्टीच त्याची दशमावर पडली आहे. म्हणजे काम तुमचं थांबू देणार नाहीये. या राशीचे मालक आहेत ते, लग्नेश आहेत ते, केंद्रात आहेत आणि सप्तम दृष्टीने या दशमाला त्यांनी अमृत दृष्टीला त्यांच्या टाकून ऍक्टिव्ह करून टाकलेलं आहे, शक्तिशाली त्यांनी केलेलं आहे. आणि मग कामाची गती वाढते, मोठं पद मिळत आहे, जबाबदारी वाढते, अनेक कामं आपल्या हातासरशी वेगळी होत आहे, अनेक लोक येऊन आपल्याशी नवीन लोकांशी परिचय होतोय, संवाद होतोय. चांगला आहे तो प्रगतीसाठी. वडिलोपार्जित धंदा व्यवसाय असेल बंद करू नका, त्याला चालू द्या, वाढू द्या, मोठा होऊ द्या. वेअर हाऊस असेल, कॉम्प्युटरचा असेल किंवा काही अजून काही गोष्टी असतील त्या. एकादश स्थानात मकर रास आहे, स्वामी शनिग्रह लग्नात आहे. मी सांगितलं मिळालेल्या लाभाचा तो व्यय होऊ देणार नाही, संयमी आहे शनिग्रह, व्यर्थ पैसा खर्च करू देणार नाही आणि तेच तुम्हालाही लक्षात ठेवायचं आहे. व्ययस्थानात कुंभ रास आहे, शनी महाराज लग्नी, परदेशात न धन अर्जन, परदेशात न येऊन इथे स्थित होणं आणि परदेशात आयात निर्यातीचं काम करणे, खरेदी विक्रीचा आपण व्यापार करणे, तेही तुमच्यासाठी लाभप्रद आहे. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक सहा आहे, शुभ रंग पोपटी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, आठ तारीख, नऊ तारीख आणि दहा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाहीये? बारा तारीख आहे, तेरा तारीख आहे, चौदा तारीख आहे, तेवीस तारीख आहे, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं पठण आपण करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम लोहिताक्षाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.